गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, बाप्पाचं आगमन झालं की आपण सर्वजण भक्ती, आनंद आणि सेवाभावाने त्याचं स्वागत करतो. आपल्या बाप्पाचं एक नाव आहे, विघ्नहर्ता. आज आपण ठरवलं तर निसर्गावरचं आणि पक्ष्यांवरचं संकटही दूर करू शकतो. आज आपल्या आजूबाजूला अनेक पक्षी आणि निसर्ग घटक संकटात आहेत. नद्या कोरड्या पडत आहेत, जंगलं कमी होत आहेत आणि पक्ष्यांची संख्या झपाट्याने घटत आहे. योगदान फाउंडेशन या काळजीपोटी काम करत आहे. पक्ष्यांसाठी घरटी लावणं, पाणवठे तयार करणं, झाडं लावणं आणि निसर्ग वाचवण्यासाठी जनजागृती करणं. या गणेशोत्सवात आपण बाप्पाला फक्त नैवेद्य, फुलं फळं नाही, तर एक संकल्प भेट देऊया. पक्षी व निसर्ग संवर्धनासाठी एक छोटीशी देणगी. तुमच्या एका छोट्याशा देणगीतून एका पक्ष्याला घर मिळेल, एका पक्ष्याला उपचार मिळेल आणि एका झाडाला पाणी मिळेल आणि निसर्गाला नवजीवन मिळेल. बाप्पा विघ्नहर्ता आहेत, पण निसर्गाचं विघ्न आपण हटवायचं आहे. तुमचं एक छोटं योगदान म्हणजे बाप्पाला दिलेली खरी संकल्प भेट. तर चला, योगदान फाउंडेशनला आजच तुमचं योगदान द्या आणि या गणेशोत्सवात बाप्पाला खरी भेट द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.